नमस्कार मित्रांनो, सध्या जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. 5 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आणखीही दोन्ही बाजूनं ओबीसी नेते त्या ठिकाणी वादविवाद निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे पाहायचं आहे की ओबीसीच्या मध्ये जे काही 375 जाती आहेत त्या 375 जातीपैकी जरांगे पाटील जे आरक्षण मागतायत ते 19% मागतायत आणि जे एकूण 27% आरक्षण आहे त्यातलं वरलं 8% जे आरक्षण आहे त्या 8% आरक्षणामध्ये हे आरक्षण मराठ्यांचे येणार नाही. म्हणजेच काय, तर त्यावरील 8% कॅटेगरीमध्ये जेवढ्या काही जाती येतील त्या जातींना मराठा जरी ओबीसीमध्ये आला तरी कुठलाही फरक पडणार नाही. त्या जाती कोणत्या आहेत आणि त्यांची संख्या किती आहे ते सगळं आपल्याला पाहायचं आहे. साईडला आपण पाहताय तर 375पैकी 260 जाती अशा आहेत की ज्यांना मराठा समाज ओबीसीमध्ये जरी आला तरी धक्का लागत नाही. म्हणजेच काय, 27%पैकी 19% जर बाजूला काढले, उर्वरित 8%मध्ये 260 जाती आहेत ज्या लहान लहान आहेत. परंतु आज जी पूर्ण ओबीसीची मोठ बांधली जाते मराठा समाजाच्या विरोधामध्ये, ती बांधत असताना प्रत्येक जातीने हे बघणं गरजेचं आहे की मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर आपणाला त्याचा किती घाटा आहे. प्रथम तुम्ही हे तपासून पहा, मराठा समाजाने पहा आणि इतरांनी सुद्धा पहा की त्या कोणत्या जाती आहेत की ज्या मराठा समाज जरी ओबीसीमध्ये आला तर फरक पडत नाही. मी ढोबळ मानात 2-3 जाती सांगतो आणि बाकी तुम्हाला पूर्ण वाचून दाखवणार आहे. धनगर असेल, वंजारी असेल, हटकर असेल, या जाती जरी मराठा समाज ओबीसीमध्ये आला तर फरक या जातींना पडत नाही. त्यामुळं आज जे काही धनगर समाजाचे नेते पळत आहेत ते समाजाच्या हितासाठी पळत आहेत की आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी पळत आहेत हे जनतेने समजून घ्यायचे. जरा पाहूया त्या 260 जाती कोणत्या आहेत. तर मंडळी, ओबीसीमधील विमुक्त जाती ज्यामध्ये 14 जातींची संख्या आहे आणि आरक्षण आहे 3%. आता हे ओबीसीमध्ये आहेत, परंतु मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर यांना धक्का लागत नाही. त्या आहेत बेरड, बेस्तर, भामटा, कैकाडी. याच्यामध्ये परत पोटजाती आहेत. आपण 260 जाती म्हणतोय, ह्या पुढल्या पोटजातीसह ती संख्या आहे. त्यानंतर कंजारभाट, कटाबू, त्याच्यामध्ये गोरबंजारा आहे, लंबाड आहे, लंभाणी, चरण बंजारा, मथुरा लभान, कचकीवाले बंजारा, लमान बंजारा, ह्या पोटजाती पण त्यासमोरल्या आहेत. म्हणजे कटाबू आपण एक जात घेतल्याच्यानंतर समोर ज्या पोटजाती आहेत ह्या आकड्यासह ही एकूण 260ला आकडा जातो. हे बंजारामध्ये आपण पुढील जाती वाचलेल्या आहेत. म्हणजे जात बंजारा क्रमांक एकच होतो, पण त्यामध्ये ज्या पोटजाती आहेत ह्या सगळ्या मिसळल्या तर एकूण जी 375 जाती आहेत ओबीसीमध्ये त्यातल्या 260 जाती अशा आहेत की ज्यांना मराठा हा ओबीसीमध्ये जरी आला तरी त्यांचं आरक्षण मराठा समाज घेत नाही. त्या जाती वेगळ्या आहेत, त्याही आपण पुढे पाहणार आहोत. परंतु ज्या जातींना धक्का लागतच नाही त्या जाती आपण सध्या पाहतोय. त्यामध्ये पुढील जाती आहेत राजपारधी, राजपूत भामटा, त्याच्यामध्ये परदेशी भामटा पण आहे, परदेशी भामटी, पण आहे. त्यानंतर रामोशी आहेत, वडार आहेत, वाघरी, छप्परबंद जे मुस्लिम धर्मियामधले आहेत, हे सर्व भटक्या विमुक्तमध्ये येतात. त्यानंतर महाराष्ट्रामधील भटक्या जमाती ब, ज्यामध्ये एकूण 38 जाती व त्याच्या पोटजाती मिळून फार मोठा आकडा आहे आणि त्यांना 2.5% आरक्षण आहे, ज्यामध्ये मराठा समाज जे आरक्षण मागतोय ते सोडून हे 2.5% आरक्षण आहे, त्यामुळं तिथं स्पर्धा होणार नाही. त्या जाती कुठल्या आहेत तर बेलदार, बेलदारमध्ये समोर आपण पाहू शकता ह्या पूर्ण एवढ्या जाती आहेत, ज्याचा GR 30 जानेवारी 2014ला निघाला होता, त्याप्रमाणे या जाती आहेत. त्यानंतर भराडी ही सुद्धा जात आहे, त्यामध्ये सुद्धा अनेक मोठ्या जाती आहेत. त्याचा ह्या छोट्या जातीसह हा आकडा 260ला जातो. ह्या सर्व जातींनी निश्चिंत राहायचं आहे, कारण मराठा समाज जरी ओबीसीमध्ये आला तर तुमच्या आरक्षणामध्ये 1%ही कुठल्या प्रकारचा हस्तक्षेप होणार नाही. ते 19%मधून मराठा समाज आरक्षण घेणार आहे. आता त्या जातीमध्ये आणखीन पुढे भराडीमध्ये आहे, भराडी आहे, त्यात भूते आहेत, चित्रकती ही एक जात आहे, त्याच्यामध्ये पोट जात नाही. त्यानंतर गारोडी आहेत, साप गारोडी आहेत, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, मुस्लिमासह गारोडी हे सुद्धा यामध्ये येतात. त्यानंतर लोहार ही जात आहे, ह्या लोहार जातीमध्ये अनेक पुढे पोटजाती आहेत. याही लोकांनी निश्चिंत राहायचं आहे. आपण ओबीसी आहोत असं तुम्हाला कोणीतरी भिव दाखवेल आणि आपल्या आरक्षणाला धक्का लागेल असं लोक सांगतात, सध्याला लोक सांगतायत, तर तिकडं लक्ष न देता आपण त्याचा अभ्यासही करणं आवश्यक आहे. तर लोहार यासुद्धा जातीला कुठला धक्का लागत नाही. गोल्ला आहे, गोंधळी आहे, गोपाळ ही सुद्धा एक जात आहे. आणि ह्या सर्व जाती 4 सप्टेंबर 2000 प्रमाणे जी काही सुधारित GR निघाला त्या GRमधला हा सगळा उल्लेख आहे. आपण सुद्धा GR काढून ती माहिती पाहू शकतो. मी जी माहिती सांगतोय त्या माहितीला आधार आहे. आपण GRच्या माहितीच्या प्रमाणे ही माहिती पाहतोय. त्या जातीमधील पुढली जात आहे हेळवे, हेळवेमध्ये सुद्धा आणखीन पुढे हिलव वगैरे ही जात आहे. त्याचबरोबरनं ज्या इतर जाती आहेत 260 जाती, ह्या सर्वांनीच लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि समजून घ्यायचं की आपण OBCमध्ये मोडतो का. OBCमध्ये आपण मोडतो, परंतु आपण NT VJNTमध्ये जर मोडत असू तर आपणाला मराठा आरक्षणाचा कुठल्या प्रकारचा धक्का लागत नाही. आता जातीमधील आणखीन पुढील जात म्हणजे काशी, कापडी, कोल्हाटी आहेत, मैराळ आहेत. मैराळमध्ये सुद्धा आणखीन पुढे 3-4 जातीचा उल्लेख आहे. मसनजोग्यामध्ये 3-4 जातीचा पुढे आणखी उल्लेख आहे. आसपास 6 जाती त्यामध्ये मोडतात मसनजोग्यामध्ये, म्हणजे मसनजोगी यांनासुद्धा मराठा आरक्षणामुळे कुठला धक्का लागत नाही. त्यानंतर नंदीवाले आहेत, मैराळ आपण पाहिलंच आहे. ह्या सर्वांना मराठा समाज जरी OBCमध्ये आला तर कुठल्याही प्रकारची भीती नाही आहे. त्याचबरोबर रावळ ही जात आहे, त्यामध्ये राऊळ, रावळयोगी या जाती येतात. त्यानंतर हे एक मोठा जातीचा एक प्रकार आहे की ज्यामध्ये आपण जी उजव्या साईडला पाहतोय पोटजाती, ह्या सर्व कटारी, शेलगर असेल, मुस्लिम धर्मामध्ये शेलगर असं म्हटलं जातं. पुन्हा शिखामध्ये सुद्धा शिलगीगार आहेत, शीख, शिलगीकर, कतारी, हे आपण समोर जे पाहताय सर्व ज्या जाती आहेत त्या शिल्लगर या जातीमध्ये मोडतात. म्हणजे शिल्लगर ही एक जात येते, परंतु तिच्यासमोर जवळपास 15 ते 20 जाती आहेत ज्या यामध्ये मोडतात. हा सर्व मिळून 260ला आकडा जातो आहे. म्हणजे जी एक भ्रम पसरवला जातो आहे की ओबीसी धोक्यामध्ये आहे, ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आहे, मराठा समाजामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला धक्का लागेल. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये जेवढ्या जातींचं नाव घेतो ह्या कुठल्याही जातीला मराठा समाजामुळं आरक्षणाला धक्का लागत नाही. आणि हे मी मंच सांगत नाही आहे, तर हा शासनाचा GR आहे 30 जानेवारी 2014चा, त्याप्रमाणे हा आपण ही जी काय माहिती आहे ती बघण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यानंतर वैदू समाजसुद्धा आहे, वासुदेव समाज आहे, यांना धक्का लागत नाही. त्याचबरोबरीनं भोई समाज आहे. आता भोई समाजामध्येही परत मला वाटतं 20 ते 25 जाती आहेत, ज्यामध्ये झिंगा भोई आहे, परदेशी भोई आहे, राजभोई आहे, फक्त भोई आहे, कहार, गोडिया कहार, धुरिया कहार, किरात, मछुआ, मांझी जातिया, केवट, डिवर, भीमर, पालेवार, नावडी, भोई नावाडी, मल्हार, ह्या अनेक जाती आहेत. ह्या छोट्या छोट्या जाती आहेत. यांना माहिती नसतं की आपण आपलं आरक्षण धोक्यामध्ये येईल, या भीतीपोटी आपण ह्या आरक्षणाला किंवा जरांगे पाटलाच्या भूमिकेला विरोध करतो, परंतु वास्तवामध्ये तसं नाही आहे. त्यामुळे हा भ्रम दूर होणं गरजेचं आहे. आणि आपलीसुद्धा माहिती 30 जानेवारीच्या GR प्रमाणेच आहे. भोई समाजसुद्धा जो OBCमध्ये मोडतो आणि सध्या NTमध्ये आहे, त्यांना मराठा आरक्षणामुळे धक्का लागत नाही. त्याचबरोबर ज्या आणखीन इतर पुढल्या जाती आहेत त्यामध्ये बहुरूपी आहेत, ठेलारी आहेत, खास करून धुळे, नाशिक, जळगाव आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ठेलारी जातीचा समाज हा समाज राहतो. यांनी पण घाबरण्याचं कारण नाही, आपणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागत नाही. आपलं वेगळं आरक्षण देण्यात आलेलं आहे 2.5%चं, त्या 2.5%मध्ये मराठा समाज येत नाही. त्याचबरोबर ओतारी ही एक जात आहे ज्यामध्ये आणखीन पोटजाती आहेत, कमी अधिक 10 जाती आहेत, तर त्यासुद्धा जातीने घाबरायचं कारण नाही. त्यानंतर मराईवाले, कडकलक्ष्मीवाले, मग ती मगरम्मा जी जात असते, आई असते ती मगरम्मावाले. त्यानंतर गेहारा, गहरा, गुसाई, गोसाई, मुस्लिम मदारी, गारुडी, सापवाले, जादूगर, भारतीय इराणी, गवळी, मुस्लिम गवळी, गवलान, गोपाल, गवळी, गवळी ह्या ज्या जाती आहेत यासुद्धा जातीने घाबरण्याचं कारण नाही. यांनासुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणामुळं धक्का लागत नाही. आपण OBCमध्ये आहेत, परंतु OBCमधले जे काही सब कॅटेगरेशन आहे NT त्यामध्ये आपण मोडतो आणि आपलं 2.5% हे वेगळं आरक्षण आहे. त्याचबरोबरनं दरवेशी, मुस्लिम धर्मियासह अस्वलवाले हे सुद्धा लोक यामध्ये मोडतात. बागडी आहे हे सुद्धा मोडतात. त्याचबरोबरनं जे इतर लोक आहेत ह्या सर्वांना 30 जानेवारी 2014च्या GR प्रमाणे आपण जे NTमध्ये मोडतं आणि आपलं 2.5% वेगळं आरक्षण आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील भटक्या जमाती क म्हणजे NTC ह्याच्यामध्ये धनगर ही जात मोडते. आता धनगर ह्या एका जातीचा उल्लेख होतो आणि त्यांना 3.5% आरक्षण आहे, परंतु धनगरामध्ये झोरे आहेत, आहेर आहेत, धनगर, आहेर, डांगे, गडरी, तेलवर, आपण महाराष्ट्रामध्ये हाटकर वगैरे आहेत, हे सुद्धा यामध्येच मोडतात. सनगर आहेत, गराडिया आहेत. त्यामुळं यासुद्धा लोकांनी घाबरण्याचं कारण नाही. आज सध्या धनगर समाजाचे लक्ष्मण हाके हे हिंडतायत, परंतु धनगर समाजाला मराठा समाज OBCमध्ये आल्यामुळे एक टक्काही कुठली भीती नाही, परंतु राजकीय लालसेपोटी ते लोक हिंडतायत आणि सर्वसामान्य गोरगरीब धनगर बांधवांना हे लक्षामध्ये येणार नाही आणि ते घाबरतील की मराठा समाज आत आल्यामुळं आम्हाला नुकसान होणार आहे, तर ते होणार नाही, आपण हे लक्षामध्ये घ्यायचं आहे. तर धनगर ही मोठी जात आहे आणि स्वतंत्र 3.5% त्यांच्या पोटजातीसह यांना आरक्षण आहे आणि ती वेगळं आहे NTC म्हणून. NTCमधून मराठा समाज आरक्षण मागत नाही आहे. मराठा समाज हा 19%मधून आरक्षण मागतो आहे. त्यामुळे धनगर समाजानंसुद्धा निश्चिंत राहायचं, घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. हा भ्रम दूर होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर NT ड ही जी आहे यामध्ये फक्त वंजारी ही जात मिळते. आता वंजारीमध्ये वंजार आणि वंजारा असे दोन विभाग पडतात आणि महाराष्ट्रामधील वंजारी समाज हा सुद्धा मराठा समाजाला विरोध करतो आहे, हा सुद्धा एक राजकीय विरोध आहे. त्यामुळं वंजारी समाज यामध्ये मोडत नाही, तो वेगळा प्रवर्गामध्ये आहे, हे लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. आपण NTCमधून धनगर समाज पाहिला, त्यांना 3.5% आरक्षण आहे आणि 2% वंजारी समाजाला NT डमधून आरक्षण आहे. तर हा एकंदरीत आपण आराखडा बघितला. ह्या सर्वांची जर आपण एक बेरीज मारली, जर कोणाला बेरीजमध्ये शंका वाटत असेल तर आपण परत एक वेळेस व्हिडिओ पाहू शकता आणि आपला भ्रम दूर करून घेऊ शकता. अशा 260 जाती आहेत ज्या जातींना OBCमध्ये असूनसुद्धा मराठा समाज OBCमध्ये आल्याच्या नंतर यत्किंचितही धक्का लागत नाही. ह्या सर्वांनी निश्चिंत राहायचे आणि आज जो भ्रम पसरवला जातो आहे त्यापासून दूर राहायचे. आपण या सर्व जाती पाहिल्या, या सर्वांना धक्का लागत नाही, परंतु वंजारी समाजाचे काही नेते आहेत, धनगर समाजाचे काही नेते आहेत, हे लोक रस्त्यावरती उतरत आहेत. सध्या धनगर समाजाचे लोक अंतरवाली सराटीच्या बाजूला बसलेले आहेत आणि ज्या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होईल अशी त्यांनी परिस्थिती निर्माण केली आहेत. ते असं का करतात यांची पण माहिती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यांचा काय त्यामध्ये स्वार्थ आहे. परंतु सर्वसामान्य ह्या 260 जातीमधील ओबीसी बांधवांनी निश्चिंत राहावं आणि मराठा समाजाला आरक्षण भेटत असेल तर त्याला समर्थन द्यावं अशी सर्वांना विनंती आहे. आणि विनाकारण समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण गाव पातळीवरती आपण निर्माण होणार नाही ह्याची खबरदारी सर्वांनी घ्यावी. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर इतरांपर्यंत अवश्य पाठवा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.